चला आपण सुरू करूया. कोथिंबीर धुवून मी बारीक चिरून घेतलेली आहे. मुगाची डाळ मी 2 तास झाले धुवून स्वच्छ 2 तास भिजलेली आहे ही डाळ. तर आता आपल्याला ही वाटून घ्यायची आहे मिक्सरला. डाळ आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. तर डाळ आपण मिक्सरला वाटून घेतलेली आहे. ह्या पद्धतीने अशी वाटून घ्यायची. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये पाणी टाकूया आपण. ह्या वाटीने आपण डाळ घेतलेली 1 वाटी, ह्याच वाटीने पाणी टाकत आहे मी. 1 वाटी, 2 वाटी, 2 ने अर्धा वाटी मी पाणी टाकते. 2.5 वाटी पाणी टाकलं याच्यात. चमचा घेतला आहे, ह्याच्या मापाने आपण 1 चमचा तेल टाकूया याच्यात. 1 चमचा तेल टाकलं घेतलेले आहे. 2 चमचे तीळ घेतलेले आहे, 2 चमचे तिखट लाल मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे सगळे मसाले, मसाला, हळद, गरम मसाला, मीठ आणि तीळ हे सगळं आपल्या पाण्यामध्ये टाकून देऊया. पाण्याला जर उकळी आली की आपण ही वाटलेली डाळ, आपली मुगाची मिक्सरला वाटून घेतलेली डाळ याच्यामध्ये टाकून घ्यायची. पाण्याला बारीक बारीक उकळी यायला लागलेली, मिक्सरला वाटून घेतलेली डाळ टाकू याच्यात. आणि मिक्स करून घ्यायचे हलवून. 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं तेही याच्यात टाकूया. कोथिंबीर टाकूया याच्यात. सगळी मस्त मिक्स करून घ्यायचे. वरती झाकण ठेवूया आता. गॅस मी बारीक केलेला आहे, मंद याच्यावर याला 5 मिनिटं ठेवूया आपण. 5 मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढून बघूया. 5 मिनिटं आपण याला झाकण ठेवून शिजवून घेतलेलं आहे. गॅस बंद करून टाकूया आपण. त्याला तेल लावून घेऊया, ब्रशने तेल लावून घेऊया. ताटात काढून घेऊया.
पूर्ण ताटाला आपण थापून घेऊया असं. पहिले त्याला जरा पाणी लावायचं आणि अशा प्रकारे एकसारखं करून घ्यायचं, प्लेन करून घ्यायचं. याच्यावर थोडे थोडे मी तीळ टाकते. थोडे थोडे तीळ टाकून घेतले ते एकसारखं करून घ्यायचं असं. त्याला थंड करून घेऊया आपण. थंड झाल्यावर याच्या वड्या काढूया. आपले हे ताटात ठेवलेले कोथिंबीर वड्याचे वड्या करून घ्यायच्या. हे थंड झालेले आहे, अर्धा तास झाला, थोडं थोडं गरम आहे अजून. त्याच्या वड्या पाडून घेऊया आपण आणि लगेचच फ्राय करूया. गॅसवरती मी पॅन ठेवलेलं आहे, तेल गरम होतं आहे. आता आडव्या करून घेऊया. मी छोटे छोटे पीस करणार आहे, आवडीप्रमाणे आपण करून घ्यायचे. जरी फ्रीजमध्ये डब्यामध्ये भरून ठेवलेत ना तरी पण 4-5 दिवस राहू शकतात. जेव्हा पाहिजे तेव्हा फ्राय करायला, खायच्या टायमाला फ्राय करून घ्यायचे. छोटे छोटे केलेत, मस्त एकदम खूप छान लागतात ह्या मुगाच्या डाळीच्या कोथिंबीरच्या वड्या. नक्की करून बघा तुम्ही. काढून घ्यायच्या आणि फ्राय करायच्या. आता गॅसवरती मी पॅन ठेवलेलं आहे, तेल आपलं गरम झालेलं आहे, वड्या टाकून घेऊया. त्याला कमी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. तेल गरम करून घ्यायचं आणि मंद आचेवरती फ्राय करायचं. खूप कमी तेलामध्ये मी फ्राय करते. चला आपण याला पलटी करून घेऊया आता. मस्त आपले दोन्ही साईडने फ्राय झालेले आहेत, करून घेऊया आपण. मुगाच्या डाळीच्या कोथिंबीरच्या वड्या आपल्या छान झालेल्या आहेत, तुम्ही पण करून बघा, खूपच छान लागतात, मस्त लागतात एकदम. एकदा करून बघा, रोजच करत राहा. आणि जेवढे पाहिजेत तेवढेच आपल्याला फ्राय करून घ्यायचे, बाकीचे राहिलेले असतील आपण डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून 2-3 दिवस खाऊ शकतो. तर आजची रेसिपी माझी तुम्हाला आवडली असेल तर Like, Share आणि सबस्क्राईब करा. चला परत भेटूया आपण.